प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राला सर्वात जास्त घरे देण्यात आली आहेत. महाराष्ट्रात वीस लाख लाभार्थ्यांना एकाच वेळी घरकुल मंजुरीचं पत्र देण्यात येत आहे. वीस लाख कुटुंबांच्या जीवनात एकाच वेळी आनंद निर्माण करण्याचा हा क्षण अत्यंत दुर्मिळ आणि ऐतिहासिक आहे. येणारी दिवाळी तुमच्या नवीन घरात सुखा समाधानाने साजरी करा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारताच्या स्वप्नाकरिता आपण आणि आपल्या भावी पिढीने भरीव योगदान द्यावं, असं आवाहन देशाचे गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलंय.
एक अम्ब्रेला संगठन का कई सालों से एक पेंडिंग इश्यू चलता था. अभी अभी अध्यक्ष जी ने पांच करोड़ का चेक दिया और परसों ही हमारी एक मीटिंग समाप्त हुई है. मैं एक शुभ समाचार देना चाहता हूं कि एक प्रकार से हमने तीन सौ करोड़ की जमा राशि अम्ब्रेला संगठन में बनाने का, इकट्ठा करने का काम समाप्त कर दिया है और अब ये अम्ब्रेला संगठन कोऑपरेटिव बैंकों को हर प्रकार की सहायता देने के लिए सक्षम हो जाएगा. कोई भी बैंक वीक पड़ता है तो अम्ब्रेला संगठन इसकी चिंता करेगा. कोई भी बैंक को टेक्निकल अपग्रेडेशन करना है तो अम्ब्रेला संगठन चिंता करेगा. कोर बैंकिंग अपनाना है तो अम्ब्रेला संगठन भी इसकी चिंता करेगा. और देश भर के सभी अर्बन कोऑपरेटिव बैंक, सभी डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक और सभी स्टेट कोऑपरेटिव बैंक का एक अलग से क्लियरिंग हाउस भी State Cooperative Bank of India बनेगा. ये भी अम्ब्रेला संगठन के माध्यम से होगा. और पहली बार देश में क्लियरिंग हाउस बनाने की कल्पना की गई है. मुझे विश्वास है कि आने वाले दो साल के अंदर हम इसको पूरा कर देंगे. मोदी जी के नेतृत्व में सहकारिता मंत्रालय ने ढेर सारे काम अर्बन कोऑपरेटिव बैंक के बिजनेस को बढ़ाने के लिए किए हैं. हमने आधार इनेबल्ड पेमेंट सिस्टम इस कोऑपरेटिव बैंकों के लिए खुला किया है. गोल्ड लोन की सीमा को भी बढ़ाया है, हाउसिंग की सीमा को भी बढ़ाया है. अर्बन कोऑपरेटिव बैंक के ब्रांचेस भी बरोबर खुल खुले रह पाएंगे. इसके साथ साथ एक मुश्त ऋण निपटान कॉमर्शियल बैंकों के लिए था, वो भी कोऑपरेटिव बैंकों के लिए लागू हो गया है. पी एस एल के लक्ष्यों को पूर्ति के लिए हमने ज्यादा समय देने का काम भी किया है. डोर स्टेप बैंकिंग का भी हमने कोऑपरेटिव बैंकों के लिए खुला किया है और शहर में भी आवास ऋण की सीमा को बढ़ाने का काम हमने किया है. और अब अम्ब्रेला संगठन के बाद पूरा क्लियरिंग हाउस देश के किसी भी हिस्से में कोऑपरेटिव बैंक हो, इसका क्लियरिंग कोऑपरेटिव बैंकों के माध्यम से ही होगा। ये व्यवस्था भी एक प्रकार से खड़ी हो जाएगी।
पुण्यातील काँग्रेसचे मोठे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी गुरुवारी मुंबईतील शासकीय निवासस्थानी जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. यावेळी रवींद्र धंगेकरांसह ठाकरे गटाचे माजी आमदार महादेव बाबरही उपस्थित होते. रवींद्र धंगेकर आणि एकनाथ शिंदेच्या भेटीनंतर सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुण्यात लवकरच काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. दीड वर्षापूर्वी उपसभापती आणि सभापती यांचा राजीनामा झाला होता. मधल्या काळात स्थगिती मिळाल्यामुळे काही लोक हायकोर्टात गेले होते. तीन महिन्यांपूर्वी त्यानंतर पंधरा दिवसांपूर्वी त्याचा निकाल लागून हायकोर्टाने निर्देश दिलेत की सभापती आणि उपसभापती यांची निवडणूक घ्या. त्यामुळे येत्या चोवीस तारखेला ही निवडणूक पार पडणार आहे.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवड घेण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालय यांनी नुकतेच आदेश पारित केले आहेत. त्यास अनुसरून जिल्हा उपनिबंधक ठाणे यांनी अध्यासी अधिकाऱ्याची या ठिकाणी नेमणूक केलेली आहे आणि या अध्यासी अधिकाऱ्यामार्फत येत्या चोवीस तारखेला दुपारी दोन वाजता सभापती आणि उपसभापती पदासाठी निवडणूक घेण्यात येणार आहे.
किती लोक ह्याच्यामध्ये निवडणूक निवडणूक?
सध्या एकूण बोर्डामध्ये एकवीस सदस्यांची संख्या आहे. या एकवीस सदस्यांपैकी दहा सदस्य हे शेतकरी प्रतिनिधी आहेत आणि या दहा शेतकरी प्रतिनिधींमधून सभापती आणि उपसभापतीची निवडणूक करण्यात येणार आहे.
मालवण तारकर्ली येथे पुणे हडपसर येथून पर्यटनासाठी आलेल्या दोन युवकांचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय, तर एकाला वाचवण्यात यश आलंय. यातील गंभीर असलेल्या युवकावर मालवण शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही दुर्घटना शनिवारी सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास तारकर्ली रांजेश्वर मंदिर एमटीडीसी जवळ समुद्रात घडली. पुणे हडपसर येथील कुश संतोष गद्रे, रोहन रामदास डोंबाळे, ओमकार अशोक भोसले, रोहित बाळासाहेब कोळी, शुभम सुनील सोनावणे हे पाच युवक दोन दिवसांपूर्वी तारकर्ली येथे पर्यटनासाठी आले होते. त्यावेळी ही दुर्घटना घडल्याचं समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात जीबीएसची दहशत माजली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील जीबीएसची वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता महापालिका आता अलर्ट मोडवर आली असून महापालिकेने गेल्या दहा दिवसांमध्ये पंचवीस पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता केली आहे. उर्वरित पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता देखील पुढील काही दिवसात पूर्ण करण्याचं नियोजन पाणी पुरवठा विभागाने केलंय.